beed मधील मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी गेल्या काही दिवसांपासून जन आक्रोश मोर्चे काढण्यात येत आहेत. त्यातच आता santosh deshmukh यांना न्याय मिळावा या मागणीसाठी राज्याच्या राजधानीमध्ये मुंबईत मोर्चा काढला जाणार आहे. अगदी काहीच वेळात मुंबईतील मेट्रो सिनेमा ते आझाद मैदान या ठिकाणी हा मोर्चा काढला जाईल. या जनआक्रोश मोर्चात हजारो नागरिक सहभागी होणार आहेत. तसंच आमदार suresh dhas, देशमुख कुटुंब, सूर्यवंशी कुटुंब, आमदार jitendra awhad, नरेंद्र पाटील हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत.
beedचे santosh deshmukh आणि परभणीचे सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळवण्यासाठी आज मुंबई शहरामध्ये जन आक्रोश मोर्चा काढण्यात येत आहे आणि तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, बॅनरबाजी देखील करण्यात आलेली आहे. जन आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. santosh deshmukh आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळवण्यासाठी या मागणीसाठी हा मोर्चा काढण्यात येत आहे. मेट्रो सिनेमापासून ते प्रेस क्लब पर्यंत हा मोर्चा काढण्यात येणार आहे आणि या मोर्चाला आझाद मैदान हा मार्ग ठरवण्यात आला असून या मोर्चाला सर्वपक्षीय नेते santosh deshmukh यांचे कुटुंबीय देखील उपस्थित राहणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या पक्षाचे jitendra awhad, भाजप आमदार suresh dhas, नरेंद्र पाटील यांच्यासह विविध नेते उपस्थित राहणार आहे. मेट्रो सिनेमा या परिसरातून आपल्याला प्रचंड पोलीस बंदोबस्त पाहायला मिळतोय. भव्य दिव्य हा मोर्चा असणार आहे, जन आक्रोश मोर्चा असणार आहे. santosh deshmukh आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळावा तसेच जे गुन्हेगार आहेत त्यांना फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि सध्या मेट्रो सिनेमा परिसरामध्ये प्रचंड पोलिसांचा बंदोबस्त लागलेला पाहायला मिळत आहे. हा जन आक्रोश मोर्चा आहे. मेट्रो सिनेमापासून ते प्रेस क्लब पर्यंत हा मोर्चा निघणार आहे आणि जे गुन्हेगार आहेत त्यांना तातडीने फाशीची शिक्षा देण्यात यावी. santosh deshmukh आणि सूर्यवंशी सोमनाथ यांना न्याय मिळवण्यासाठी हा मोर्चा काढण्यात येणार आहे. कॅमेरामॅन नागेशसह शिल्पा नरवडे, पुढारी, मुंबई.